तर नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आलेलो आहे कळंबेश्वर कळंबेश्वर या भागामध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत हळद या पिकामध्ये धन्वंतरीचं जे तंत्रज्ञान आहे कशा पद्धतीने वापर केलेला आहे तर जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत तर नमस्कार नमस्कार तर सगळ्यात अगोदर तुमचा परिचय आमच्या शेतकरी बांधवांना द्या मी स्वप्नील भास्कर लंबे राहणार कळंबेश्वर तालुका जिल्हा बुलढाणा अच्छा तर आता हा धनवंतरी आपला हळदीचा तुमचा हा प्लॉट आहे तर या हळदीच्या प्लॉटमध्ये धन्वंतरीच्या व्यवस्थापन बद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली मला भारत अच्छा भारत भाऊ पांडव यांनी तुम्हाला माहिती सुचवली आणि त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला बर तर तुम्ही धनवंतरीच कुठलं कुठलं प्रोडक्ट वापर केलेला आहे आरपीएस शहात्तर आणि हे बॅक्टरीज किट बरं हे वापरून आता किती दिवस झालेले आहेत महिना म्हणजे जवळपास एक महिन्यापासून सतत पाऊसही सुरू आहे आणि एक महिन्यापूर्वी तुम्ही हे आपलं प्रोडक्ट या हळद या पिकाला दिलेला आहे ड्रिपच्या माध्यमातून ड्रिचिंग केलेलं आहे तर ड्रिचिंग केल्यामुळं आणि अति पाऊस असल्यावरही या पिकाची क्वालिटी कशी आहे हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा क्वालिटी एक नंबर आहे अच्छा क्वालिटी एक नंबर म्हणजे हळदीची पानं कशी आहेत आज रोजी हिरवी गार आहे बरं याच्यावर कुठला अटॅक वगैरे नाही क्वालिटी एकदम छान आहे पान रुंदीला कसा आहे आज रोजी रुंदीला पण पान कसा आहे चांगलं आहे तर संपूर्ण क्षेत्रफळामध्ये पूर्ण क्षेत्रफळामध्ये वापर केलेला आहे तुम्ही किती क्षेत्रफळामध्ये दीड एका मध्ये बर तर आणखी तुम्ही आता या पुढचं जे नियोजन आहे धन्वंतरीचा तुम्ही वापर करणार आहात तर या धनवंतरीच्या प्रोडक्ट पासून तुम्ही समाधानी आहात बर इतर आमचे शेतकरी बांधव आहेत जे हळद उत्पादन घेत आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असणार त्यांना धनवंतरीचे जे उत्पादन आहेत ते एक वेळ वापरून बघा अनुभव घ्या बरं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे तर धन्यवाद जय जय धन्वंतरी जय जय धनवंतरी